आज आपण बघणार आहे मित्रांनो, जो चाळीस टक्के दिव्यांग आहे त्याला दिव्यांग असून तो महाराष्ट्रामध्ये कोणकोणते फायदे घेऊ शकतात चाळीस टक्के दिव्यांग असेल तर तो, त्याबद्दल आज आपण पूर्ण माहिती बघणार आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्वात पहिले म्हणजे आज आपण बघणार आहे, जो दिव्यांग चाळीस टक्केच्या वर असेल किंवा चाळीस टक्के असेल त्याला महाराष्ट्रामध्ये कोणकोणते फायदे मिळतात तेच आज आपण बघणार आहे आणि ते मी तुम्हाला सांगणार पण आहे. चाळीस टक्के दिव्यांगांना कोणकोणते फायदे मिळणार आहे तर तुम्हाला सर्वात पहिले सांगू शकतो मी. सर्वात पहिले म्हणजे दिव्यांग पेन्शन, जे पण चाळीस टक्के दिव्यांग असन त्याला पेन्शन योजना ही चालू होते. ती पेन्शन योजना योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना, ही पेन्शन योजना तुम्हाला चालू होते. ते तुम्हाला तहसीलमधून जाऊन चालू करावं लागते. त्यानंतर आहे मित्रांनो दोन नंबरचं म्हणजे तुम्हाला घरकुल योजना, दिव्यांगांना घरकुल मिळते. ते पण जो पण गावामध्ये राहत असेल किंवा महानगरपालिकामध्ये राहत असेल किंवा कुठे पण राहत असेल, जो पण दिव्यांग असेल आणि त्याच्याकडे चाळीस टक्केचं प्रमाणपत्र आणि U D I D card म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची U D I D card असेल त्याला घरकुल मिळतो. पण त्याला पण काही प्रोसेस वगैरे आहे, ते प्रोसेस करून तुम्हाला घरकुल वगैरे मिळतात. त्यानंतर आहे कुठली पण आपल्याला बस सेवा, महाराष्ट्रामध्ये जे पण बस सेवा आहे, महामंडळ बस सेवा, त्यामध्ये आपण U D I D card दाखवलं तर आपल्याला वन फोर ही तिकीट मिळतात. त्याच्यानंतर कुठे कुठे सिटी बसमध्ये पण आपल्याला सवलत दिली जाते. तसे तुम्ही बघितलं असेल नागपूर महानगरपालिकेमध्ये तुम्ही कोणत्या पण जिल्ह्यातले तिथं लोक गेले आणि सिटी बसमध्ये बसले, त्यांना तुम्ही U D I D card दाखवलं, ते पण तुमचं चाळीस टक्केच्या वर, तर तुम्हाला तिथे फ्रीमध्ये पूर्ण सवलत आहे. नागपूरमध्ये, नागपूर शहरामध्ये सिटी बस तुम्हाला पूर्ण फ्रीमध्ये दिली जाते. त्या नंब त्यानंतरचं आहे चार नंबरचं तुम्हाला रेल्वे पास. पहिले तर रेल्वे पास तुम्हाला कोणत्या ना कोणत्या जंक्शनवर जाऊन काढायचं होतं, पण आता रेल्वेने एक खूप चांगली सुविधा केली आहे, ती म्हणजे रेल्वे पास ही दिव्यांगांना ऑनलाईन मिळते. त्याची वेबसाईट पण आपल्या दिव्यांगजन रेल्वे डॉट कॉम अशी आहे. तुम्ही त्या वेबसाईटवर तुमचं ऑनलाईन आवेदन करू शकता, फॉर्म भरू शकता, सर्व काही करू शकता. तुम्ही गेल्यानंतर त्या रेल्वेचं पूर्ण माहिती तिथं मिळू शकते. तुम्हाला माहीत नसेल तर मी व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो पाच नंबरचं आपल्याला दिव्यांगांना अंत्योदय कार्ड मिळतात. तर सर्व दिव्यांगांना जो चाळीस टक्क्याच्या वर असेल त्या दिव्यांगांना अंत्योदय कार्ड मिळतात.
तर कोणकोणते इकडे मला आत्ता पण खूप कमेंट येते की आमच्याकडे दिव्यांग कार्ड म्हणजे अंत्योदय कार्ड नाही बनत, आम्ही तहसीलमध्ये पण गेलो, कुठे पण गेलो तर आम्हाला दिव्यांग अंत्योदय कार्ड बनत नाही असे म्हणतात. तर त्यांना तुम्ही जाणपणे विचारू शकता, तहसीलदार असो किंवा अन्न पुरवठा ऑफिसमध्ये असो, आमच्याकडं जो दिव्यांग आहे त्यांच्याकडं आमच्याकडे जी आर आहे, सर्व गोष्टी आहे, तुमच्याकडे असा एखादा जी आर आहे का की दिव्यांगांना अंत्योदय कार्ड बंद आहे? आपण जर हा प्रश्न त्यांना विचारला तर ते थोडे गोंधळात पडतील. तर सर्व दिव्यांग बांधवांनी हा प्रश्न अवश्य विचारा. तहसीलमध्ये गेल्यानंतर, तिथे गेल्यानंतर तुम्ही हा प्रश्न त्यांना अवश्य विचारा. त्यानंतर येथे मित्रांनो, जो पण दिव्यांग चाळीस टक्क्याच्या वर असेल त्यांना लोन पण मिळते. कोणचं गृहकर्ज म्हणजे दिव्यांगांना कोणचा व्यवसाय करायचा असेल, काही छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी आपल्याला लोन पण मिळतात. ते म्हणजे बीज भांडवल, त्यामध्ये वीस टक्के सबसिडी आपल्याला दिली जाते आणि काही पैसे आपल्याला भरावे लागते, पण त्यामध्ये आपल्याला सबसिडी दिली जाते दिव्यांगांना. ते बीज भांडवल आहे, त्या बीज भांडवलमध्ये आपल्याला पूर्ण डॉक्युमेंट वगैरे देऊ देत म्हणजे आपण दिले तर पूर्ण प्रोसेस करून आपल्याला बीज भांडवल पण मिळते. काही दिव्यांग म्हणतात की आम्हाला आतापर्यंत लोन वगैरे मिळालं नाही, पण त्यामध्ये पण खूप सारी प्रोसेस आहे, खूप सारे एरझाऱ्या मारायला लागतात, खूप सारे डॉक्युमेंट आहे. आपण जर हे पूर्ण डॉक्युमेंट केले तर आपल्याला इथे बीज भांडवल ही योजना मिळते. कारण की मी आणि माझ्या मित्रा आम्ही दोघांनी केलं, पण तो त्या बँकेमध्ये गेला, सर्व इकडे गेला, त्यांनी केलं तर त्याला मिळालं. मी अर्ध्यामध्ये सोडून दिलं, मला नको होतं का मी जॉबमध्ये जॉब करायला आलो तर मी माझं जाणं नाही झालं तर मी लोन अप्लाय नाही करू शकलो, पण त्याचं सक्सेस झालं आणि त्याला बीज भांडवलमधून दीड लाख मिळाले आहे. तर आता त्याला एक लाख तीस हजार भरायचे आहे, वीस हजार त्याला सबसिडी दिली जाते. त्यानंतर आहे दिव्यांगासाठी शिष्यवृत्ती. कोणत्या पण तुम्ही पहिली ते चौथी, चौथी ते दहावी, दहावी दहावी ते बारावी किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत पण आपल्या दिव्यांगांना शिष्यवृत्ती मिळते. ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे. तुम्ही ज्या पण कॉलेजमध्ये, शाळामध्ये कुठे पण असाल त्यांना तुम्ही विचारू शकता किंवा त्या गोष्टीवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आणि तुम्हाला माहीत नसेल तर मला कमेंट करून नक्की कळवा की शिष्यवृत्तीबद्दल आम्हाला माहिती हवी, तर मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देणार आहे. त्यानंतर येते एक आपल्या जसं ग्रामपंचायतमधून आपल्याला पाच टक्के निधी पण दिला जातो. हे पण जो पण दिव्यांग चाळीस टक्केच्या वर असेल त्याला पाच टक्के निधी हा दिला जातो. आणि त्याला पाच टक्के निधी नाही दिला तर त्याला कोणचे ना कोणचे कृत्रिम अंग, काही अंध असेल त्याला काठी, जो अस्थिव्यंग असेल त्याला व्हीलचेअर, एखादा गरजू असेल त्याला लॅपटॉप, हे सर्व गोष्टी आपल्याला ग्रामपंचायत महानगरपालिकेमधून दिल्या जातात. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे आपल्याला म्हणजे ज्या पण दिव्यांगांचं लग्न झालं असेल त्याला समाज कल्याणमधून म्हणजे जिल्हा परिषदमधून दिव्यांग विभागमधून पन्नास हजार रुपये अनुदान मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.